एक बाप एखाद्याच्या जीवनामधून निघून गेल्याच्या नंतर त्यावर काय संकट ओढावतं? तो बाप कितीही म्हातारा होऊ द्या, तो बाप फक्त घरात बसून का असेना, पण त्या बापाचं घरात असणं हे गरजेचं असतं. कारण ज्या घरामध्ये बाप असतो ना, ज्या घराच्या दारामध्ये बापाची चप्पल दिसते ना, त्या घराकडे कोणाची वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होत नाही. वडील, पप्पा, डॅडी हे बोलायला खूप छान वाटतं, पण आपण कधीतरी मुद्दामून जाणून बुजून बाप. आज अशाच एका बापाची एक कहाणी. आई घरातलं मांगल्य तर वडील घरातलं अस्तित्व. पण या अस्तित्वाला खरं कोणी समजून घेतलंय का? वडिलांना महत्व असूनही त्यांच्याविषयी फारसं बोलल्या जात नाही. लोकांनी वडील रेखाटले तेही तापट, व्यसनी, मार झोड करणारे नाही. समाजात 1-2% असे वडील असतीलही, पण चांगल्या वडिलांबद्दल काय? आईकडे अश्रूंचे पाट असतात, ती रडून मोकळी होते, पण सांत्वन, सांत्वन तर वडिलांनाच करावं लागतं. आणि रडण्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यावरच जास्त ताण पडतो, कारण ज्योतीपेक्षा समईच जास्त तापते ना. पण श्रेय, श्रेय नेहमी ज्योतीलाच मिळतं. रोजच्या जेवणाची सोय करणारी आई आपल्या लक्षात राहते, पण आयुष्याच्या शिदोरीची सोय करणारा बाप हा कोणाच्याच लक्षात राहत नाही. जिजाऊंनी शिवबाला घडवलं असं अवश्य म्हणावं, पण त्याचबरोबर शहाजी राजांचे ओढाताण लक्षात घ्यावं. देवकी यशोदेचं कौतुक अवश्य करावं, पण भरपुरात पोराला डोक्यावरून घेऊन जाणारा वसुदेव लक्षात घ्यावा. राम हा कौशल्याचा पुत्र अवश्य, पण पुत्रवियोगाने तडफडून मरणारा पिता हा दशरथ लक्षात घ्यावा. वडिलांच्या टाचा झिजलेल्या चपला, त्यांची फाटकी बनेन पाहिली की लक्षात येते आपल्या नशिबाची भोकं त्यांच्या बनेनना पडले. त्यांचा दाढी वाढलेला चेहरा त्यांची काटकसर दाखवतो. मुलाला शर्ट घेतील, मुलीला ड्रेस घेतील, पण आपण मात्र जुनेच पॅन्ट वापरतील. मुलगा सलूनमध्ये 30 एक रुपये खर्च करतो, मुलगी पार्लरमध्ये 25 एक रुपये खर्च करते, पण त्याच घरातला बाप दाढीचा साबण संपला म्हणून आंघोळीच्या साबणाने दाढी करणार, तेही नाही तर कधी कधी फक्त पाण्याने दाढी खरवडील. फटका लागला, ठेच लागली, चटका बसला तर आई ग हा शब्द बाहेर पडतो. पण एखादा हायवेचा रस्ता ओलांडताना एखाद्या मोठ्या ट्रकने अचानक ब्रेक लावला तर बाप रे हा शब्द बाहेर पडतो. कारण छोट्या छोट्या संकटांना आई चाळते हो, पण मोठमोठे वादळे पेलताना बापच आठवतो. आणि बाप कधीच रडत नाही. बाप आपल्याला रडताना कधी दिसतही नाही, कारण तो आपले अश्रू फक्त एका क्षणासाठी साठवून ठेवतो आणि तो क्षण म्हणजे मुलीचं लग्न.
मुलगी सासरी पाठवणी होईपर्यंत बाप रडत नाही, कारण त्या बापाची एक इच्छा असते, आयुष्यभर आपण ज्या मुलीच्या लग्नाचं स्वप्न डोळ्यात घेऊन जगतोय ती मुलगी आपल्या दारातून सासरी जाताना हसत हसत सासरी जावी, हीच त्या बापाची अपेक्षा असते. त्यामुळे मुलीची पाठवणी होईपर्यंत तो बाप आपल्या डोळ्यातले अश्रू गिळून टाकतो आणि ज्या वेळेस ती मुलगी सासरी जाते त्यावेळेस एका अंधाऱ्या खोलीत उशी तोंड खुपसून मुसमुसणारा तो बापच असतो. आणि प्रत्येक बापाचा आपल्या मुलीमध्ये सगळ्यात जास्त जीव असतो. एक पिता की डायरी में लिखा था कि मेरा बेटा तब तक मेरा है जब तक उसे पत्नी नहीं मिल जाती. मेरा बेटा तब तक मेरा है जब तक उसे पत्नी नहीं मिल जाती, और मेरी बेटी तब तक मेरी है जब तक मेरी जिंदगी खत्म नहीं हो जाती. त्यामुळे जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत बापाची कदर करा, कारण एकदा का आपल्यातून बाप निघून गेला त्यानंतर आपण कितीही पाट अश्रूंचे पाट वाहिले तरी बाप आपल्यामध्ये परत येत नाही. राहतात त्या फक्त आठवणी. त्यामुळे जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा, एवढंच सांगेल. त्याचबरोबर तुम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी 2 तास कुठल्याही प्रकारचा विक्षेप न